मुघली गल्लीत कल्लोळ कल्लोळ माजला होता आनंदाचा. आतुरले होते सारे. ज्याने 9 वर्षाचा असताना औरंगजेबाच्या दरबारात शैतानी धुमाकूळ घातला तो संभाजी आहे कसा? अरे कसा दिसतो? कोण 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 कुणाच्या घरावर, कोण कुणाच्या छतावर, कोण कुणाच्या डोक्यावर उभारून बघत होते. कसा आहे, कसा आहे संभाजी? आणि निघाली आहे धिंड वाजत गाजत. कुठून तरी भिरभिरणारा दगड यायचा, धप छातीवर आदळायचा, रक्ताची चिलकांडी यात्रेचा कल्लोळ व्हायचा. कोणीतरी यायचं, अंगावर थुंकायचं, कुणीतरी यायचं, एखादी शिवी द्यायची, कुणीतरी यायचं, तलवारीच्या पात्याने संभाजींच्या अंगावर रेषा उठवायचं, रेषेबरोबर रक्ताची धार लागायची. अरे रक्त रक्त मुद्रा जमिनीवर उमटली जायची. वाकला असता, झुकला असता, नमला असता तर आयुष्यमध्ये जगला असता. मग का नाही केलं? का सोसत राहिला हे सगळं? का सहन करत राहिला ही विटंबना? स्वराज्यासाठी, मराठी दौलतीसाठी. तसाच बाणेदारपणे आला औरंगजेबाच्या दरबारात. तख्तासीन झालेला आलमगीर औरंगजेब दरबारात आल्या आल्या वजीर असं कडाडला, संभा झुक जाओ आलमपना के सामने. आणि कडाडले कवी कलश, राजा है वो, झुकेंगे नहीं झुकाएंगे. खामोश. इतक्यात एक आवाज ऐकू आला, सबूर आसफ, सबूर, आखिर बहुत पूछना है इसे. आस्ते कदम शहनशाह हिंदोस्तां आलमगीर काझी औरंगजेब तख्तावरनं खाली उतरला. संभाजींच्या पुढं आला. तो रक्ताळला संभाजी निहाळला आणि नजर स्थिरावली डोळ्यांवर. तीच नजर, तेच तेज. औरंगजेब म्हणाला, 9 बरस का था तब ये मिला था हमें आगरा में, तब पूछा था हमने इसे, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? तभी संभा ने मुझे जवाब दिया था, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था काफर ने, कभी ठंडक ना मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, आखिर आज कैद में है तू हमारे अल्लाह ताला के दरबार में. आणि त्या खुदाचे आभार मानायला औरंगजेब गुडघे टेकून खाली बसला. नमाजाच्या रुकाता पडायला लागला. त्याची ती अवस्था बघून संभाजीराजे कवी कलशांना विचारतात, कवीजी, कवी आहात आपण, मग या प्रसंगावर सुचते का एखादी कविता? आणि आश्चर्य वाटलं कवी कलशांना, अरे काय माणूस हा, मृत्यूच्या गोठात आहे, औरंगजेबाच्या दरबारात आहे, याला काही भीती नाही, भय नाही, हा माणूस म्हणते सुचते का एखादी कविता? ही काय कविता ऐकायची वेळ आहे? कवी म्हटला, हा हा राजा, का नाही, ऐका. राजे तुम हो साजे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत तजत अवरंग. अहो राजे, काय लढलात तुम्ही जंग, काय तुमचं तेज, काय तुमचं शौर्य. अहो राजे, तुमचं तेज बघून औरंगजेब स्वतः स्वतःचं सिंहासन त्यागून तुमच्या पुढे येऊन गुडघे टेकून बसलाय. बहुत खूब, खामोश. औरंगजेब म्हणाला, बता संभा, मेरे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें, बता. अरे तख्तासाठी रक्तावर लढणारी जात नाही आमची, आई भवानीचे भूते आम्ही, झुकणार नाही मान, होणार नाही बेईमान, मरू इथंच, रक्ताचा अखेरचा थेंब आणि थेंब असेपर्यंत इथंच. औरंगजेब म्हणाला, बता संभा, कहाँ रखा है खजाना, कहाँ रखी है लूट? अरे हिंदुस्तानचा खजाना, इथल्या मातीचा कण आणि कण मानतो मी सोनं. औरंगजेब, तू गिळलास खजाना, तू गिळलास हिंदुस्तान, पण आम्ही मागणार नाही तुझ्यासारखे, होणार नाही भिकारी. अरे आमच्याच वाटेला येऊन आमच्याशी वाटबंदी करणाऱ्याशी त्याच्या वाटेला जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही, हा इतिहास आहे आमचा. अखेर औरंगजेब संतापला.
त्यांना आदेश दिला, ले जाओ इसे हमारी नजरों के सामने से, निकाल दो इसकी आंखें, इसकी आंखें सताती है बहुत हमें, काट डालो इसकी जबान, इसकी जबान बोलती बहुत है. आणि वढू बुद्रुक तुळापूरच्या मनस्तंभाला संभाजीराजांना बांधलं गेलं. तिथंच आणखी एक सांगितलं जातं. औरंगजेब संभाजीराजांना विचारतो, तू जर मुस्लिम होत असलास तर मी तुला सोडून देतो. आणि त्यावर संभाजीराजे त्याला म्हणतात, तू जर तुझी मुलगी मला देत असलास तर मी मुस्लिम होतो. काही अर्थ नाही याच्यात, कारण संभाजीराजांचं चरित्र असं तसं बदनाम केलंच आहे, पण त्यांच्या या ज्वाला ज्वालंत तेजसात्मक बलिदानात त्यांना या बदनामीच्या आगीत जाळावं ही केवढी मोठी शोकांतिका आहे. अरे का जाळावं या आगीत त्यांना? घडलंच नाही असं, झालंच नाही असं. कारण संभाजीराजे पकडले गेले तेव्हा त्यांचं वय होतं 32 वर्ष आणि औरंगजेबाला एकूण 5 मुली होत्या. पहिली जिबुन्निसा, ती शहाजहान बरोबर आग्र्यात कैदेत होती, ती तिथेच मेली, ती महाराष्ट्रात कधी आलीच नाही. मधल्या 3 मुलींची औरंगजेबाने लग्न लावून दिलेली आहे आणि पाचवी झिनपुन्निसा ती औरंगजेबाबरोबर महाराष्ट्रात आलेली. संभाजीराजे पकडले गेले तेव्हा त्यांचं वय होतं 32 वर्ष आणि या झिनपुन्निसाचं वय होतं 46 वर्ष. कुठला तिशीतला मुलगा म्हणेल का आम्ही 50शीतल्या बाईबरोबर लग्न करतो? कुठला इतिहास ऐकलाय? अखेर औरंगजेबानं सुचवलेल्या सजेचा अंमल सुरू झाला. सजा होती डोळे काढायची. हबशी आले, हातात लालबुंद तप्त सळ्या घेऊन. संभाजींनी मिटले नेत्र, डोळ्यासमोर दिसले राजे शिवछत्रपती, आई सईबाई, मावळे, स्वराज्य गडकोट. अरे याच डोळ्यांनी घेतलं स्वराज्याचं दर्शन, याच डोळ्यांनी दिली इशारता आपल्या मावळ्यांना. संभाजींनी उघडले नेत्र, डोळ्यासमोर दिसल्या लालबुंद तप्त सळ्या, गेल्या आत आत आत, निघाल्या त्याच वेगानं बाहेर. डोळे नव्हते कुठंच, उरल्या होत्या फक्त खोबण्या, काळ्या कबिंद उग्र तर्क बाहेर फेकणाऱ्या. अरे पायात काटा घुसला तर 8 दिवस पाय धरून बसतो आपण. डोळ्यात लालबुंद तप्त सळ्या गेल्या असतील, किती किती सोसला असेल. इतक्यात सजेचा दुसरा अंमल सुरू झाला. सजा होती जबान छाटायची. हबशी आले हातात नंगी लकलकती तलवार घेऊन, पण संभाजींचं तोंड बंद. जीभ छाटणार कशी? अनेक प्रयत्न केले, तोंड उघडेनाच. अरे उघडेल कसा? वाघाचा जबडा आहे, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, असं आमच्या मुखात सांगणारा संभाजी आहे. एकानं युक्ती केली, संभाजींचं नाक दाबून धरलं. श्वासासाठी जीव तळमळला, गलबलला, ओठ हलले. याच संधीचा घेतला फायदा. सणशी घुसली आत, सणशीत पकडली जीभ, ओढली बाहेर सट. तोंडातून ओघळलं ते फक्त लालबुंद रक्त. अरे ज्या जिभेने दिले होते हर हर महादेवचे बोल, ज्या जिभेने उमटवले होते जगदंब जगदंबचे बोल, ती जीभ पडली होती समोर वळवळत. एक नाही, दोन नाही, अवघे 40 दिवस अनन्वित अत्याचार सुरू होता. अखेर उगवली फाल्गुनी वद्य अमावस्या, 11 मार्च 1689. औरंगजेबाची अखेरची सजा, संभाजींचं मस्तक कलम करा. आणि संभाजींचं मस्तक छाटलं गेलं, भालाच्या रेताला अडकवलं आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात संभाजीराजांच्या मस्तकाची गुढी उभारली. आली इंद्रायणी भीमेच्या पात्रात. त्या इंद्रायणी भीमेच्या रेतीत रवला तो भाल्याचा फाळ आणि मस्तकातने एक थेंब पडला त्या पात्रात आणि हळहळली इंद्रायणी भीमा.
याच इंद्रायणी भीमेनं पाहिलं होतं ते शौर्य, तो धाडस, तो पराक्रम, ती ज्वाला ज्वालंत तेजस निष्ठा. मानवी जीवनाच्या चिरंतर तत्वाशी जुळलेलं संभाजींचं ज्ञाननातं. गेली 350 वर्ष ती इंद्रायणी भीमा अजूनही सांगतेय, खरा सर्जा संभाजी राजा अजून कुणाला कळलाच नाही. गेली 350 वर्ष ती इंद्रायणी भीमा अजूनही रडतीये. अखेर औरंगजेब स्वतःच म्हणाला, सचमुच छावा है छावा शेर का. हमने उसकी आंखें निकाल दी पर उसकी आंखें कभी झुकी नहीं हमारे सामने. हमने उसके हाथ काट दिए पर उसके हाथ कभी फैले नहीं हमारे सामने. हमने उसकी जबान काट दी पर उसने कभी नहीं मांगे रहम के दो शब्द हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का.
छत्रपती संभाजी महाराज.